बापरे, याची साईज बघा कसली आहे.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. Win it all, and this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
तर मित्रांनो फायनली आपण आलो आहे आपल्या लोकेशनवर. आपण या ठिकाणी लावणार आपले ट्रॅप. आणि आपण ट्रॅप किती बनवले तरी 4 आहेत का? 4 आणि हे एक 5 आहे. आपल्याला एक आता ऑलरेडी मिळाला, कोणी यूज केला काय माहिती नाही, पण त्या आपण जे बनवला त्यासारखा दिसत होता. इकडून तार वगैरे बांधले, पण हा माशासाठी बनवला होता. आपण टाकणार आता, आता टाकून आपण लवकर सकाळी बघणार, बघूया आपण, कारण पहिल्यांदाच आपण हे ट्रिक वापर करतोय. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण ट्रॅप बनवले. तर बघू शकता याला आपण बाटलीचं तोंड लावलं आणि याला बारीक बारीक असे भोकाडं पाडलेत आणि या साईडकडून आपण खायला टाकणार, बघू शकता. आणि आपण पकडणार आणि खेकडे. आपल्याकडे अजून एक पाईप होता, हा एक, याला छोटीशी बॉटल लावली आणि याला पण असेच प्रकारे छिद्र लावले आणि यातून तोंड केलं आहे बाटलीचं, म्हणजे यातून खेकडा गेल्यानंतर तो पुन्हा बाहेर निघणार नाही, जे बाटलीचे तोंड असतात ते. हे एक केलं आहे आणि हा एक आहे आपल्याकडे. एकूण आपण 4 ट्रॅप बनवले आणि हे आपण एक बॉटलेचं घेतलं आहे आणि त्याला मागून लावलं आहे, म्हणजे खेकडे पळून जाऊ नये म्हणून. आणि मित्रांनो हा आपला पिप्पा आहे, आपण याला फाडलं आहे आणि आपण याला पण असं बांधून टाकणार इथून खायला टाकून. आणि तोच सिस्टीम केली, भोकाळ वगैरे पाडले त्याला आणि इथे पण आपण एक बाटल लावली, बघू शकता. तर मित्रांनो आता आपण हे टाकणार ट्रॅप. 4 लिटर ट्रॅप आहेत आपल्याकडे आणि एक आपल्याला ऑलरेडी भेटलेला आहे, तो तिकडे आहे. तर एकूण 5 आहेत. तर बघूया आपण मिळाले तर ठीक आहे, आपण पहिल्यांदाच ट्राय करतोय. तर मित्रांनो आपण अशी आतडे आणि एक पाय बांधलाय, ते या बाजूने टाकून देणार आता, म्हणजे त्याला चिंतकात बांधणार,
मग ते उद्या खेकडे येणार.
पळून जाऊ नये यासाठी करतो आपण. तर मित्रांनो आपण बोंबली मासोळी सुद्धा आणल्यात.
एक तार सोड.
तर मित्रांनो आपल्याला ट्रॅम्प लावायसाठी उशीर झाला आहे, कारण आपण त्याला आतडे वगैरे टाकण्यासाठी आपण बरोबर वेळेवर आलतो, पण आपण तयारी आपली नव्हती तेवढी.
ठेवून दे गोटावरीच त्याच्यावर.
आपण येथे एक ठेवणार.
मंगळसूत्र आणलेला इकडे
<laughs>
टाकून.
काय आपला पहिला ट्रॅम्प आपण डायरेक्ट सकाळीच बघूया. अजून आपल्याकडे 2-3 ट्रॅप आणि 2 पिपे सुद्धा आहेत. हा कुठं टाकायचा बोल सुनल्या.
तिथं तिथं जाऊ.
तर मित्रांनो आपण छोटा ट्रॅप जे आहे ते या ठिकाणी केला. हो टाकले तिकडे. तर हा दुसरा ट्रॅप आहे. ट्रॅप
दिसेल ना?
हो. तर मित्रांनो हा आपला पिपा आहे तेलाचा. तोंड कोणीकडे करूया, तिकडे करू का
खाली कर.
खाली केला.
हो.
तर मित्रांनो हा आपला चौथा ट्रॅप. याला बघू कुठं टाकायचं, तिकडे घेऊ का?
हो.
तर मित्रांनो हा आपल्याला इकडे रस्त्यालाच मिळाला होता. तर बघूया आपण ट्राय करू. याच्यामध्ये पण टाकलाय आपण, कारण ऑलरेडीच करून होता, कोणाचा होता माहीत नाही, पण याच्यामध्ये सुद्धा आपण टाकलेत बोंबील मासोळी आणि थोडेसे आतडे आले तर आल्या, ठीक आहे. म्हणजे याचं जे तोंड आहे ते व्यवस्थित नव्हतं, तरी पण आपण ट्राय करूया. बाय चान्समध्ये लक. तिकडे जाऊ का?
चल. अरे एक मिनिट.
तर मित्रांनो हा आपला पाचवा ट्रॅप लास्ट, आणि उशीर खूप झाला.
लास्ट.
तर आता आपण येऊया डायरेक्टली सकाळी. तर मित्रांनो जुगाड म्हणून आपण याला सुद्धा थोडे थोडे आतडे बांधलेत, म्हणजे खेकडे आले तर आले, अटकले तर अटकले. तर हा बबल्याचा प्लॅन आता भरपूर बनवल्यात, जे म्हणजे आपल्याकडे रिकामी मिळाली होती आणि आतडे उरलेले होते ते आपण याला ट्राय केले.
दिले बा. खोलत खोलत मनात पडू दे, कोणत्याला दरशी राहिली तर राहू दे.
आपल्याला खेकडे पकडता आले पाहिजे जवळ असले तरी,
एका हातातला धर, एका हातातला सोडून दे. बबलू तिकडे अटकत नाही वरच आलं का?
तसे नाही अटकत. मग इथं टाकणार
अरे टाकणार बोल येतं येतं टाक बे, येतं टाक, येतं टाक आता, येतं टाक ना.
येतं रे येतं. हां असं. तर हा आपला.
बबलू.
तर मित्रांनो आपण पोचलोय ट्रॅप काढण्यासाठी सकाळी सकाळी, आणि सकाळचे वाजले 7. तर बघूया आपल्याला खेकडे भेटतात किंवा नाही. बबल्या, सुनील आणि मी आलोय, कारण बाकीचे आले नाहीत, आपल्याकडे एकच गाडी होती. दिवस पण निघलाय. बेस्टपैकी सकाळचं वातावरण जबरदस्त. हे काय फाडून टाकलं.
हो.
तर मित्रांनो याला खेकडे नाहीत, कारण इथे टिटिया वगैरे आल्या होत्या. हा पण आपला फेल गेलाय. तर मित्रांनो आपण हे घेऊ ट्रॅप काढून.
अरे बापरे भाऊ.
आहे का
आहे, छोटा आहे.
छोटा आहे.
तर मित्रांनो आपण या ठिकाणी एक टाकलाय, छोटा पाईप आहे. आहे की नाही रे? अरे छोटे छोटे आहेत रे.
छोटे छोटे आहे.
हा. तर मित्रांनो अजून आपले 3 राहिलेत, तर बघूया. तर आपण रात्री या ठिकाणी एक टाकला आणि त्या ठिकाणी एक टाकलाय. तर मित्रांनो हा आपला चौथा ट्रॅप आहे. यात मोठा आहे रे, हो, यात चांगली साईज आहे.
मोठा आहे.
यात आहे चांगली साईज, दिसणार नाही अशी दिसाली का?
नाही.
तर आपण एकाच वेळेस खोलूया सर्वजण. तर आपला अजून पिपा राहिला एक. तर मित्रांनो हा आपला पिपा, यात पण आहे, एक आहे, दोन आहेत मित्रांनो यामध्ये. या पिप्यामध्ये दोन आहेत, पण बघूया आता केवढ्याले आहेत. पण दिसत आहे त्याची पाईप आहे. का रे? खाऊन तर सर्व टाकलं. तिथे एक आहे आणि तो माशासाठी आहे वाटते. पटकन उचल, जाईल नाही तर. उचल उचल, हा सरळ कर.
पटकन उचल बोलू.
हां,
अबे बोकड आहे त्याला बाहेर घेऊन येस, असंच काहीच नसेल ते. हे आपल्याला सापडलेला होता.
आपण आपल्याला सापडलेला होता, पण हा बरोबर नाही झाला होता. काय आहे का मासा फिसा उरपाडा करे.
नाही का? हा पण फेल गेला आहे. यामध्ये पण खेकडे आले, यामध्ये पण आले, कारण आपल्याला एका पिप्यामध्ये मिळाले नाही, तर आपल्या 4 ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडे मिळाले. तर बघूया आपण केवढ्याले भेटलेत काय नाही, कारण याच्यामध्ये 2 आहेत, याच्यामध्ये छोटा एक आहे आणि ते 2 ट्रॅपमध्ये एका साईजमधला चांगला खेकडा आहे. तर बघू, तर आपण याला काढून बघूया कसं आहे काय नाही. यामध्ये खेकडे कसे कसे आलेत काय नाही, कारण आपण हे इकडं सोन्यासाठी जागा ठेवली होती. अरे बापरे, तर बघू शकता मित्रांनो, एक मेला आहे त्यातला. हा बंद कर अभि. मित्रांनो, हा आपला दुसरा ट्रॅप आहे. अरे इकडून निघाला की रे, बापरे, याची साईज बघा कसली आहे, चांगला पकड, खतरनाक साईजचा आला आहे. मित्रांनो, यामध्ये पण 2 आहेत. हा, यामध्ये चांगली साईज भेटली एक. आता हा राहिला शेवटचा. एका ट्रॅपमध्ये आपल्याला काहीच भेटलं नाही पिप्याच्या. काय बंद नाही कर सर?
हा. काय लागली.
इकडून निघते का? याच्यात किती आहे? एकच आहे का?
दोन होते.
नाही रे.
एकच आहे.